या महाराष्ट्रभर चालणाऱ्या स्पर्धेमध्ये मला प्रमुख पाहुणी म्हणून आमंत्रित करण्यात आलेलं आहे. सर्वसामान्य स्त्रियांना आज Maharashtrachi Kitchen Queenने JW मॅरियटचं किचन उपलब्ध करून दिलं. तिथे त्या शेफसोबत चर्चा करू शकतायत. नमस्कार, मी योगिनी चौक. मी अभिनेत्री आहे आणि विविध मालिकांमधून, कमळी झी मराठीवरच्या मालिकेमधून तुम्ही मला पाहताच आहात. खूप भरभरून प्रेम देत आहे, त्यासाठी सगळ्यात आधी तुम्हा सर्व प्रेक्षकांचे मनापासून आभार. आणि नीलम स्टेनलेस स्टील आणि बियॉन्ड अप्लायन्सेस प्रेझेन्स Maharashtrachi Kitchen Queen या महाराष्ट्रभर चालणाऱ्या स्पर्धेमध्ये मला प्रमुख पाहुणी म्हणून आमंत्रित करण्यात आलेलं आहे आणि मी या स्पर्धेमध्ये एक ॲज अ जज म्हणून काम केलं. गेले महिनाभर वेगवेगळ्या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या शहरांमध्ये आम्ही फिरतोय आणि जजिंग करतोय आणि त्यामध्ये प्रत्येक स्त्रीच्या डोळ्यांमधली स्वप्न आम्ही बघतोय आणि ती प्रत्येक स्त्री तिची स्वप्न घेऊन, तिच्या घरचे संस्कार आणि संस्कृती आणि महाराष्ट्राची परंपरा घेऊन आमच्यासमोर प्रेझेंट करतायत थाळ्या आणि आम्ही त्या चाखतो आहोत. आणि त्याच्यातून आज ग्रँड फिनालेपर्यंत आता आपण मजल मारलेली आहे आणि आता मी खरंच उत्सुक आहे की आता पुढे कोण होणार आहे Maharashtrachi Kitchen Queen. So हा जो काही प्रवास होता एकंदर हा खूपच रोमांचकारी होता, खूपच इंटरेस्टिंग होता, कारण या प्रवासामध्ये आम्ही पाहिलं की वेगवेगळ्या प्रांतातून आलेल्या स्त्रियांना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला Maharashtrachi Kitchen Queenने. अनेक स्त्रिया अशा होत्या की ज्या घरातून भांडून आलेल्या होत्या की आम्हाला जायचंच आहे, आम्हाला करायचंच आहे. आता आज म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की आम्ही घरच्यांसाठी 4 वाजता उठून घरचा स्वयंपाक केला आणि त्याच्यानंतर Maharashtrachi Kitchen Queenसाठी 8-9 वाजल्यापासून आम्ही पदार्थ बनवून आता 11 वाजता तुमच्याकडे आलेले. म्हणजे हे ऐकूनच इतकं अंगावर काटायचं की किती त्यांना ओढ होती या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट करायची आणि किती त्यांना उत्सुकता होती. म्हणजे स्त्रीना स्वतःला खूप अशी चार भिंतीमध्ये अडकवून ठेवते असं दिसलं खरं तर. म्हणजे आपण हे फक्त म्हणतो की हे फक्त म्हणण्याच्या गोष्टी नाही आहेत, हे खरंच आहे की अशा स्त्रियांपर्यंत अशा स्त्रिया आल्या आणि अशा स्त्रियांना आम्ही भेटलो, त्यांच्याशी गप्पा मारल्या, चर्चा केली, तर त्यांना खरंच एक रिलीफ मिळाला आणि त्यांची स्वतःची कला सादर करण्याची संधी मिळाली. आणि कलेचं कामच आहे कॅथॉर्सिस करणं, आपल्या साचलेल्या भावनांना निचरा करून देणं. तर हे परफेक्ट काम या पाककलेने केलेलं आहे आणि त्याबद्दल मी Maharashtrachi Kitchen Queen, Neelam stainless steel आणि बियॉन्ड अप्लायन्सेसची अत्यंत मनापासून आभारी आहे.
या कॉम्पिटिशन दरम्यान आपण पाहतोय की एक घरातल्या किचनमध्ये काम करणारी एक महिला आज 5 स्टार हॉटेलमध्ये फिनालेला शूट करते.
करेक्ट.
त्यांचाही अनुभव कसा होता? त्यांच्याशी बोलताना तुम्हाला काय अनुभव आला?
अगदी खरं, म्हणजे करेक्ट प्रश्न विचारलाय तुम्ही. खरंच आहे की हे आपण बाहेरून बघत असतो, JW मॅरियटमध्ये आत्ता आपण आहोत आणि मी सुद्धा या निमित्ताने पहिल्यांदाच इथे आलेले आहे. म्हटल्यावर म्हणजे मी तेच म्हणते की सर्वसामान्य स्त्रियांना आज Maharashtrachi Kitchen Queenने JW मॅरियटचं किचन उपलब्ध करून दिलं. तिथे त्या शेफसोबत चर्चा करू शकतायत, तिथे त्या शेफच्या किचनमध्ये काम करतायत, पदार्थ तयार करतायत. आणि इथे शेफ तुषार सुद्धा आहेत, जे अतिशय अनुभवी आहेत, अतिशय एक्सपर्ट आहेत, त्यांच्यासोबत सुद्धा चर्चा होते. म्हणजे एक प्रकारचं एक वेगळं ग्रूमिंग या बायकांना मिळतंय. आणि खरंच आहे, हे अशा 5 स्टार प्रॉपर्टीजमध्ये फक्त आजच नाही बरं का, प्रत्येक शहरामधल्या 5 स्टार प्रॉपर्टीमध्येच ह्या सगळ्या ऑडिशन्स आणि हे सगळं झालं. आणि तिथे सुद्धा हे अशाच टॉप क्लास हॉटेल्समध्ये, रेस्टॉरंट्समध्ये या बायकांना प्रवेश मिळाला. आणि खरंच त्यांचं असं म्हणजे आहा अशीच प्रतिक्रिया होती, म्हणजे त्या सगळ्या खुश होऊन गेल्या, याचा पण एक आनंद आहे.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल आणि ते कुठे पाहू शकतात?
उमंग मीडियाचे जे यूट्यूब चॅनल आहे, त्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही Maharashtrachi Kitchen Queenचे हे सगळे एपिसोड्स पाहू शकणार आहात. लवकरच ते अपलोड होतील आणि त्याबद्दलही तुम्हाला माझ्याकडनं, माझ्या चॅनलवरून, इन्स्टाच्या आणि फेसबुकच्या आणि यूट्यूबच्या चॅनलवरून माहिती मी पण देईनच. आणि त्यासोबत उमंग मीडिया नेटवर्कच्या चॅनलला सुद्धा तुम्ही गेलात तर तुम्ही ते पाहू शकता.
Thank you.
Thank you so much.